भाजपच्या आंदोलनाची दखल, हिंगोली पोलिसांची अवैध धंद्यांवर धडक मोहीम. भाजपकडून जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी दिलेल्या अल्टिमेटमनंतर पोलीस प्रशासन हालचालीला लागले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या आदेशानुसार ऑक्टोबर महिन्यात अवैध दारू, मटका, जुगार व गौण खनिज अशा एकूण दोनशे पंचाहत्तर प्रकरणांवर कारवाई करण्यात आली आहे. भाजपच्या शिष्टमंडळाने निवेदन दिल्यानंतरच पोलिसांनी तातडीने मोहीम राबवली असली तरी आधी का कारवाई झाली नाही, असा प्रश्न नागरिकांतून उपस्थित होत आहे. दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभाग मात्र केवळ नाममात्र कारवाई करत असल्याची टीका होत आहे. पोलिसांची ही धडक मोहीम किती काळ टिकते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
या हिंगोली शहरामध्ये जी नंबर दोनची कामं चालू आहेत, ते मग मटका असेल, गुटखा असेल, रेती असेल, अनेक व्यवसाय या हिंगोली शहरामध्ये अनेक दिवसापासून चालू आहेत. माननीय कलेक्टर साहेब यांना विनंती करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आमचे नेते आदरणीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांच्या आदेशाने आम्ही हे निवेदन आज आदरणीय कलेक्टर साहेब यांना दिलं आहे. या शहरामध्ये, हिंगोली शहरामध्ये नेहमी हे शांततेचं शहर आहे आणि शांतता नेहमी नांदावी या अनुषंगाने आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. कृपया आमची विनंती आहे, सन्माननीय शासनाला विनंती आहे की ही लवकरात लवकर ही धंदे, सर्व अवैध धंदे ही बंद झाली पाहिजेत. अनेक वेळा आम्ही निवेदनं दिली, उपोषणं केली, पण ही धंदे काही बंद होत नाहीत. पण आता ही अशी वेळ आलेली आहे, आज आम्ही साहेबांना बोललो, आमच्या परीनं बोललो, लवकरात लवकर ही धंदे बंद नाही झाली यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या हिंगोली शहरामध्ये करणार.
या धंद्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीनं मोठा आम्ही लढा उभा करू आणि मला आम्हाला खात्री आहे निश्चितच कलेक्टर साहेब, एस पी साहेब या धंद्याला आळा घालतील अशी त्यांच्याकडून मी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्ही या धंद्याच्या विरोधात या ठिकाणी निदर्शनं व्यक्त करतो.
तुम्ही नका धरू, तुम्ही नका धरू, तुम्ही नका धरू.
आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये मटका असेल, वाळू असेल, गुटखा असेल, असे अनेक नंबर दोनचे धंदे आज आपल्या शहरामध्ये चालू आहेत. खरं तर हे शहर अतिशय शांतिप्रिय असलेलं आमचं शहर आणि या शहराला या अवैध धंद्यामुळं कुठेतरी गालबोट लागत आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही कलेक्टर महोदय असतील, एस पी साहेब असतील यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि येत्या.